नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाच्या पुस्तकाची माहिती घेणार आहोत. हे पुस्तक म्हणजे सह्याद्री पोलीस भरती संपूर्ण मार्गदर्शक 2025, जे लिहिले आहे श्री UmeshRupanwar यांनी. या पुस्तकात पोलीस भरतीच्या परीक्षेसाठी संपूर्ण मार्गदर्शन दिले आहे. चला तर या पुस्तकाबद्दल तपशीलवार माहिती घेऊया. हे पुस्तक Sahyadri Academy च्या प्रकाशनातून आले आहे. या पुस्तकाची वैशिष्ट्य काय आहेत याचे आपण एक एक करून पाहूया. मुख्य उद्दिष्ट या पुस्तकाचं आहे ते या पुस्तकाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे पोलीस भरतीच्या परीक्षा यशस्वी होण्यासाठी अभ्यासकांना संपूर्ण मार्गदर्शन करणे. या पुस्तकामध्ये परीक्षेच्या सर्व अंतर्गत विषयांचा समावेश केला आहे, जसे की सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता, गणित, मराठी भाषा, इंग्रजी भाषा हे विषय यात नमूद केलेले आहेत. या पुस्तकाचे नवीन आवृत्ती आहे जी सुधारित व विस्तारित आहे. यामध्ये पोलीस भरतीच्या अद्ययावत पॅटर्ननुसार सर्व विषयांचा समावेश केला आहे. यामुळे अभ्यासकांना अधिक स्पष्टपणे तयारी करण्यास मदत होते. या पुस्तकामध्ये विषयानुसार विभागणी केली आहे, ज्यामुळे अभ्यासकांना थेट त्यांच्या कमकुवत भागांवर लक्ष केंद्रित करणं सोपं जातं. प्रत्येक विषयासाठी स्पष्ट उदाहरणे आणि सोप्या भाषेत स्पष्टीकरण दिली आहेत. पोलीस भरतीच्या परीक्षेत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यासकांना जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याची सवय लावणे. या पुस्तकामध्ये प्रश्नसंच आणि सोडवलेली उदाहरणं दिली आहेत, ज्यामुळे अभ्यासकांना परीक्षेचा स्वाद घेण्यास मदत होते. या पुस्तकामध्ये फक्त प्रश्न आणि उत्तरे देण्याऐवजी अभ्यासकांना वेळेचे नियोजन कसे करायचे आणि तयारीची युक्तिवादी कशी ठेवायची याबद्दल मार्गदर्शन दिले आहे. हे अभ्यासकांना परीक्षेत चांगले गुण मिळवण्यास मदत करते. आता आपण या पुस्तकाचे फायदे समजून घेतले, पण एक महत्त्वाचा प्रश्न उरतो, या पुस्तकाचा उपयोग कसा करायचा? तर प्रथम पुस्तकातील सर्व विषयांचा एकाग्रपणे अभ्यास करा. दुसरं, प्रत्येक विषयासाठी दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास करा. तिसरं, नियमितपणे मॉक टेस्ट सोडवा आणि तुमची तयारी तपासा. शेवटी वेळेचे नियोजन करा आणि तुमच्या अभ्यासाची योजना बनवा. मित्रांनो, सह्याद्री पोलीस भरती संपूर्ण मार्गदर्शक 2025 हे पुस्तक तुमच्या स्पर्धा परीक्षेतील यश मिळवण्यासाठी एक अतिशय मोठं साधन आहे. तुमच्या प्रश्नांना पूर्ण करण्यासाठी, तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी हे पुस्तक तुमच्या मदतीला येईल. तुमच्या स्पर्धा परीक्षेतील चांगले गुण मिळवण्यासाठी आणि तुमच्या भविष्यातील यशासाठी आमचे शुभेच्छा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला जास्तीत जास्त माहितीसाठी. धन्यवाद.